कवी कुसुमाग्रजांची कविता आहे, सर पाठीवरती हात ठेवून नुसतं लढ म्हणा, असे आज आपले शिक्षक इथे आपल्या समोर आहेत. ते कशा प्रकारे मदत करतात आपल्या समाजाचा जो पाठीचा कणा म्हणून आपण ज्यांना ओळखतो ते शिक्षक इथे आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया. मॅडम नमस्कार, NGTV Marathi news चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आत्ताच आम्हाला कळालं की तुम्ही तेलगावला देखील गेला होता, तिथे पण मदत केलात आणि आता आज इथे आहेरवाडीच्या ह्याच्यामध्ये निवारा सेंटरमध्ये पण आलात. कशा प्रकारची मदत घेऊन आलात मॅडम?
आम्हाला ज्या वेळेला आम्ही इथल्या मुख्याध्यापकांना कॉन्टॅक्ट केला आणि ग्रामसेवकांना, तेव्हा त्यांच्याकडून कळाले की थोडं जीवनावश्यक वस्तूंचा आम्हाला पुरवठा करा. तर जेवण वगैरे तर आहे, पण चादर, ब्लँकेट, थोडेसे कपडे असं मिळालं तर मग काल आम्ही एका संस्थेला पण आम्ही जॉईंट आहोत आणि मी इथं जवळ बोरुळ शाळेचे मुख्याध्यापक आहे आणि ह्या तोगराळी शाळेच्या मुख्याध्यापिका आहेत कुलकर्णी मॅडम. आम्ही दोघं मिळून गेले 2 दिवस झालं हे कार्य करत आहोत. तर आज आम्ही या ठिकाणी ब्लँकेट, चादर आणि थोडं जीवनावश्यक वस्तू जसं की नॅपकिन, साबण आणि तेल आणि त्या प्रकारे एक 150 म्हणजे जेवणाचे पाकिटं अशा पद्धतीची आम्ही मदत आणलेली आहे. आणि बाकी तेलगावबद्दल तुम्हाला ह्या मॅडम सांगू शकतात, काल आम्ही तिथं देखील सहकार्य केलेलं आहे.
आपण आता तेलगावमध्ये जे मुख्याध्यापिका आहेत त्या मॅडमशी आपण बोलूया. मॅडम, आपलं नाव काय म्हटलं?
नमस्ते, मी वसुंधरा शर्मा कुलकर्णी. मी दक्षिण सोलापूरमधल्या तोगराळीला मुख्याध्यापिका म्हणून कार्यरत आहे आणि तेलगावला अगोदर होते. मग मला असं वाटतं की तेलगावला मदतच पोचलेली नाहीये. काल आम्ही गेलो, त्यानंतर त्या लोकांची परिस्थिती वगैरे बघितल्यानंतर असं वाटलं की तेलगावला खूप गरज आहे. आणि आज इथं आल्यावर कळालं की इथं बऱ्यापैकी मदत पोचलेली आहे. पण कसं आहे माहिती का, इथं सगळे हे जे लोक आहेत ती परिस्थितीमुळे इथं आलेले आहेत, सगळे चांगल्या घरातले आहेत. केवळ निसर्गाच्या अवकृपेमुळे ही एक परिस्थिती आलेली आहे. त्यामुळे ती मदत घेताना सुद्धा त्यांना वाईट वाटणार आहे. त्यामुळं मला असं वाटतं की आज नुसते जेवणाची पाकिटं दिली, अंथरूण पांघरूण दिलं तर ही मदत संपणार नाहीये. जेव्हा घरी जातील तेव्हा त्यांना जीवनावश्यक वस्तू दिल्या पाहिजेत, कारण त्यांच्या घरात नव्याने संसाराची सुरुवात होती. माझी सगळ्यांना हात जोडून कळकळीची विनंती आहे की ज्यांना शक्य आहे त्यांनी ही प्रत्येकाने त्या गावामध्ये मदत करण्याचा प्रयत्न करावा. आणि तेलगाव, सीना, पाथरी या दोन्ही गावाला पण गरज आहे. रोडवर जे हत्तूर वगैरे आहेत किंवा तिरे आहे ह्याला मदत मिळते, आतमध्ये जावं, तिथे देखील मदत करावी. काल मला जमाते इस्लाम त्या लोकांनी पण अंथरूण पांघरुणाची मदत केली, ते घेऊन गेलो आम्ही. आणि सगळ्यांनीच म्हणजे प्रत्येकाने आपला खारीचा वाटा उचलावा. 100 रुपये किमान द्या. गावामधले जर 200 लोक असतील तर 100 गुणिले 200 किती, जे पुरात सापडले नाही ते. असं प्रत्येकाने मदत करावी असं मला वाटतं. धन्यवाद.
प्रत्येकाने आपला खारीचा वाटा उचलायचा आहे आणि त्या खारीच्या वाट्यानेच महासागर बनत असतो. आणि त्या आपल्या हे जे समाजाचं कणा म्हणून ज्यांना ओळखतो आपण शिक्षक, ते अगदी बेंबीच्या देठापासून कळकळीने सांगतात की भावानो, की आपल्याला फुल ना फुलाची पाकळी ही उचलायची आहे आणि त्यामध्ये आपला हिस्सा हा तो राखून ठेवायचा आहे.
म्हणजे ही सगळं ही कल्पना मी म्हणजे दिलगिरी व्यक्त करते. ही कल्पना मी आमची स्वराज संस्था आहे, त्या संस्थेची अध्यक्षा स्वराली भोसले आणि त्यांचा एक 80, 70 ते 80 मुला मुलींचा ग्रुप आहे. सगळे डॉक्टर, इंजिनियर वगैरे चांगल्या ह्याच्यामध्ये प्लेसमेंटमध्ये आहेत. तर त्यांना ही कल्पना दिल्यावर त्यांनी परवा दिवशीपासनं म्हणजे सगळे पैसे जमवले, डोनेशन जमवलं आणि काल आम्ही काय केलं, स्वतः शिजवून देण्याचा प्रयत्न केला लोकांना, ते सगळे पॅकेट, फूड पॅकेट देण्याचा प्रयत्न केला. आता ते स्वराली पुढे गेलेली आहे. तर ती स्वराज संस्था पण NGO आहे, त्यांचं सुद्धा खूप मोठा हातभार त्याच्यामध्ये आहे.
छान छान.